एक पोकलॅन मशीन भोसले साहेब लागलं होतं काम करायला आणि त्या पोकलॅनवाल्याकडे मी गेलो आणि त्याला विचारलं, दादा तुझ्या पोकलॅनचं ताशी काय चार्ज आहे?
हो.
तर तो म्हणलं जेसीबीचा चार्ज आता बाराशे रुपयाच्या खाली नाही, ताशी बाराशे रुपये, पोकलॅन त्याच्यापेक्षा जास्त आहे. तर महानगरपालिकेला ते सहाशे रुपये तासानं कसं काय परवडतो? ह्याच्या मागचं गोडबंगाल काय असेल? मग नाले सफाई तीन तासाची करून जर तीस तासाचं बिल लावत असेल तर ह्याला जबाबदार कोण आहे?
आणि आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते.
करेक्ट. भोसले साहेब नमस्कार.
नमस्कार.
भोसले साहेब, रोज एक नवीन विषय मी चालू केल्यापासून मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये मला नागरिकांचे फोन येतात, मी जातो. विशेष करून तुमचा वार्ड खूप मोठा आहे आणि एक्सटेन्शन एरियामध्ये आहे आणि मला जास्त मागणी तुमच्या वार्डातून येते, विष्णू माने साहेबांच्या एक वार्डातून जास्त मागणी येते. तसं मला नागरिकांनी ज्या समस्या सांगितल्या या समस्येबाबत तुम्ही पाच वर्ष त्या विभागाचं प्रतिनिधित्व केल्यामुळं तुमच्याशी डायरेक्ट काय असेल ते चर्चा करायची आणि तमाम माझ्या जनतेला दाखवायचं, हा एक माझी मानसिकता झाली, म्हणून मी तुम्हाला आज माझ्याशी ते बोलवलंय. तुम्ही आल्याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो तुमचं. भोसले साहेब, मला एक सांगा, तुमच्या ह्या एक्सटेन्शन वार्डमध्ये विशेष करून शामरावनगरसारखा भाग की त्या ठिकाणी मनुष्याला चालत सुद्धा जाता येत नाही, सर्वत्र पाण्याचं साम्राज्य आहे, अशी अवस्था झालेली आहे, याच्या मागचं कारण काय असावं?
सर्वसाधारणपणे शामरावनगरचा जो भाग आहे तो सखल भागात असल्यासारखा आहे.
हो. हो.
पूर्वीपासून तिथं म्हटलं जातं की त्याचा आकार बशीसारखा आहे.
हा.
परंतु या ठिकाणी एक गोष्ट मुद्दाम नमूद करतो की ज्या प्रकल्पाबाबतीत आता सर चर्चा होते की पूर नियंत्रण प्रकल्प म्हणून जागतिक बँक ज्याचे सहाशे अकरा कोटी रुपये महानगरपालिकेला देत आहे, त्यातले अडीचशे ते तीनशे कोटी रुपये आपल्या भागात खर्च होत आहेत.
हा. बर. छान.
आणि त्या अडीचशे तीनशे कोटी रुपये सगळं साधारणपणे या भागातल्या सर्व मोठ्या रस्त्यांना भोपे टाईप गटरी आणि त्या ज्या गटरीचा जो ढाळ आहे तो संपूर्णपणे अंकली नाल्याकडे घेऊन जाणार आणि अंकली नाला अंकली नाला म्हणून ज्याच्याबद्दल बोललं जातं तो नालाच मुळात या गेल्या पाच वर्षामध्ये मी शोधून काढला.
हा. बर बर.
एकोणीसशे चाळीस पासूनच्या टोपोशीट्स घेतल्यानंतर त्या ठिकाणी लक्षात आलं की पाणी कुठून कुठं वाहतं होतं आणि ते कशा पद्धतीने बंद झालं आणि त्याला नागरी वसाहती निर्माण झाल्यानंतर कशा समस्या निर्माण झाल्या आणि त्यातनंही समस्या निर्माण झाली.
हा.
परंतु त्यात शामनगरची जी पूर्व बाजू आहे मुख्य रस्त्याची ती बऱ्यापैकी या समस्येतून आता मुक्त आहे.
हा.
तिकडे पाणी साठण्याचं जे पूर्वीचं प्रमाण होतं ते जवळपास नव्वद टक्के कमी झालंय.
हा. बर.
शामरावनगरची जी पश्चिम बाजू आहे ज्यामध्ये कालिका मंदिर परिसर आहे, कुंभार प्लॉट आहे, रुक्मिणी नगर परिसर आहे, गंगोत्री नगर आहे आणि भंगार बाजार, सिद्धिविनायक कॉलनी वगैरे परिसर आहे.
हा. हो. हा. बरोबर. हा.
तर या परिसरामधल्या जी पॅचमध्ये प्रचंड पाणी साठतं आणि त्या ठिकाणी ते पाणी साठून राहण्यासाठीची ज्या योजना आहेत त्या सुद्धा त्याच्यामध्ये घेतल्या गेल्या.
हा.
परंतु तुम्ही म्हटलात तसं निश्चितच एक गोष्ट आहे की मी गेली पाच वर्ष प्रतिनिधित्व करत असताना मी नेहमीच सांगतोय की शहराच्या दृष्टिकोनातून विकासाच्या समांतर पातळीवरती विस्तारित भागाचा पण विकास झाला पाहिजे.
बरोबर.
तर त्या ठिकाणी प्रशासनानं प्राधान्यक्रम ठरवणं गरजेचं आहे. मी बऱ्याच वेळेला म्हटलं की पंचवीस एक लाख रुपयाचा निधी ज्या वेळेला तुम्ही विस्तारित भागातल्या नगरसेवकांना देता आणि पंचवीस एक लाख रुपयाचा निधी ज्यावेळी शहरी भागातल्या नगरसेवकांना देता तर शहरी भागातल्या नगरसेवकांना फक्त रस्त्यावरती कार्पेट मारायचे आणि आम्हाला मात्र त्या पंचवीस लाखामध्ये खालच्या बाजूने मुरुम, मुरुमावरती जी वन, जी टू, त्याच्यावरती बीबीएम, बीएम आणि एसी अशा पद्धतीने सगळे थर लावायचे आहेत.
बर. हा, म्हणजे सगळे थर लावा लागले.
त्याच्यामुळे आम्ही त्यात एक रस्ता करतो आणि त्याच्यामध्ये शहरी भागातल्या रस्ते लोकांचे चार चार एक रस्ते होऊन जातात. हा निश्चितपणे फरक आहे आणि हा फरक जर हे करायचा असेल तर हा अनुशेष पहिला संपवणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
या अनुशेषा संदर्भातच कुठेतरी प्रशासनानं प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे आणि विस्तारित भागातल्या जनतेला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याला शहराबरोबर समांतर पातळीवर आणण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्या प्राधान्यक्रम ठरवून त्या पद्धतीने प्रशासनानं काम केलं आणि आम्ही आमच्या राजकीय पद्धतीने ज्या काही भूमिका मांडत असतो तर त्या भूमिकेला सुद्धा न्याय जर त्यांनी दिला तर निश्चित हा फरक राहणार नाही, ह्याला निश्चित न्याय देता येईल.
कसं आहे, तुम्ही टेक्निकली विषय मांडला की जो नाला टाईप किंवा नैसर्गिकरित्या जो पाण्याचा निचरा होत होता त्याच्यावरती नागरिकांचं अतिक्रमण झाले असं तुम्हाला म्हणायचं आहे का? कारण पूर्वी
निश्चितच गुंठेवारी होत असताना कुणी याचा विचार केलेला नाही आहे, केलेला नाही
केलेलं नाही, त्या नाल्यामध्येच भर टाकत टाकत काही लोकांची, गरीब लोकांची गरज आलेली आहे.
शंभर टक्के हो हो. परंतु दुर्दैव असं आहे की महानगरपालिकेकडे याच्या टोपोशीट सुद्धा अवेलेबल नाहीत.
नाहीये.
म्हणजे आपण नागरिकांना दोष द्यायचा म्हटलं तर या ठिकाणी जर नालेदर्शक नकाशे जर महानगरपालिकेकडे उपलब्ध असते तर कदाचित नालेदर्शक नकाशानुसार डेव्हलपमेंट घडल्या सुद्धा असत्या.
हा,
परंतु महानगरपालिका अस्तित्व असल्यापासून नगरसेवक नगरपालिका अस्तित्व असल्यापासून सुद्धा या नालेदर्शक नकाशे महापालिकेकडे नाहीत. ग्रामीण हद्दीतले नाले आणि त्याच्या अनुषंगानं डीपी रोडचं मार्किंग करून घेऊन आम्ही ते नाले खुले केले.
छान. आता परिस्थिती अशी झालेली आहे की त्या भागामध्ये तुमच्या एक्सटेन्शन एरियामध्ये जो फंड महानगरपालिकेनं खरवस्ती खर्च करण्याचं जबाबदारी आहे, मी म्हणतो ती काय आजची वस्ती नाही आहे, कमीत कमी पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी लोक राहतात.
एकोणीसशे पंच्याऐंशी नव्वद पासून.
त्यांची घरं आता जीर्ण होऊन काही लोकांची पडायची व्यवस्था झालेली आहे, म्हणजे परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्या लोकांना अद्याप आपल्याकडून सुविधा दिल्या जात नाहीत. आज मला सांगा, या वर्षामध्ये सुमारे पन्नास कोटीचे रस्ते चांगले होते, ते परत डेव्हलप झाले. मी अनेक व्हिडिओमध्ये बोलतो की असा खर्च आमचा मातीत घालू नका, आमचा जनतेचा पैसा मातीत घालू नका, ज्या उपनगरामध्ये त्याची गरज आहे त्या ठिकाणी घाला. याबद्दल तुमचं मत काय?
सचिन भाऊ, तुम्ही करत असलेला रोज एक नवीन विषय कार्यक्रम आम्ही पाहत असतो.
हा,
तुम्ही नागरिक समस्या मांडत असता, नागरिक समस्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं मोठं माध्यम तुमच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे.
धन्यवाद.
आम्ही स्टेशन रोडला मी सुद्धा या संदर्भात आंदोलन केलेलं होतं, बैठा आंदोलन केलं होतं.
बैठं आंदोलन केलं होतं रोडवरती.
त्या ठिकाणी आप्पा अलकोडे, महेश मदने आणि संबंधित अधिकारी, शहर अभियंता वगैरे आले होते. आयुक्तांनी मला बोलून घेतलं तत्कालीन शुभम गुप्ता यांनी, आणि त्यावेळेला त्यांनी मला माझ्या भागातील गंगोत्री नगर, भंगार बाजार आणि कुंभार प्लॉट, कालिका मंदिर परिसर, रुक्मिणीनगर रुक्मिणीनगर या परिसरामध्ये निधी देण्याबाबत आणि असेच दलदलीचे जे परिसर असतील त्या ठिकाणी निधी देण्याबाबत मला त्यांनी शब्द दिला होता.
हा, हा.
त्या दरम्यान त्यांची बदली झाली. परंतु मला निश्चित एक गोष्ट सांगायची आहे, हा जो विषय चर्चेचा होता तो माझ्या अंदाजाने असेल फेब्रुवारीच्या आसपासचा, परंतु तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी पाहणी केली होती मागच्या पावसाळ्यात.
हा. हो. बर.
मागच्या पावसाळ्यापासून हे घोंगडं भिजत पडलेलं आहे.
हा.
दीड कोटीचा रिमार्क त्यावेळेचा होता.
हा.
दीड कोटीचा रिमार्क मारल्यानंतर त्याच्यावरती निधी आला का? एक रुपया देखील निधी आलेला नाही. परंतु मी सांगतो तुम्हाला की तुम्ही जसं म्हटलात की रस्त्यावर रस्ते करताना पन्नास कोटी रुपये खर्च केले जातात, काळ्या खणीवरती कारंजा उडवायला पाच एक कोटी रुपये खर्च केले जातात आणि विस्तारित भागाला पाणी पुरवायला मात्र पैसे नाहीत, त्या ठिकाणी पाईपलाईन तुम्हाला टाकायला पैसे नाहीत, ही अवस्था आहे.
बरोबर. बरोबर.
आणि तुमचा प्राधान्यक्रम चुकतोय. आपत्कालीन मधनं तुम्ही इनोवाची हायक्रॉस गाडी घेता, त्या ठिकाणी पन्नास एक लाख रुपये गाडीला खर्च करता, पण शहराला पाणी पुरवायला टँकर नाहीत. हा ही परिस्थिती आहे.
वाईट परिस्थिती आहे.
आणि जे टँकर आहेत ते गंजलेले आहेत, त्या गंजलेल्या टँकरमधून पिण्याचं पाणी पुरवायचं का? स्टेनलेस स्टीलचे टँकर पाहिजेत, तर तुमचा प्राधान्यक्रम नाही का त्याच्या बाबतीत?
बरोबर.
म्हणजे नागरिकांना शुद्ध आणि एखाद्या ठिकाणी आणीबाणीची परिस्थिती उद्भवलीच आणि पाणी पुरवठा होत नाहीये तर त्या ठिकाणी ते टँकर गेले पाहिजेत, यासाठी पैसे नाहीत महानगरपालिकेकडे, परंतु हायक्रॉस गाडी घ्यायला मात्र पैसे आहेत.
हे खरं आहे.
आयुक्तांच्या बंगल्यांच्या वरती विनानिविदा पावणे दोन कोटीची कामं झाली. आम्हाला याच्यावरती कुठेही हे करायचं नाही आहे, तुमचा प्राधान्यक्रम चुकतोय. आम्हाला बोट त्याच्यावरती ठेवायचं आहे की तुमचा प्राधान्यक्रम आम्ही तुम्हाला दीड कोटी रुपये मागत होतो की या भागातील रस्ते करण्यासाठी दीड एक कोटी रुपयाची तुम्ही व्यवस्था केली असती तर आज त्या भागातल्या लोकांना चालायसाठी रस्ते निर्माण झाले असते.
हा.
बरं, आम्ही मागणी केलीच नाही, आम्ही तुमच्यावर पाठपुरावा केला असते तर आमच्याकडे पत्र आहेत.
अगदी बरोबर
हे संपूर्ण कट्टा मी घेऊन बसतो या ठिकाणी वेळोवेळी केलेल्या पत्र पत्र उत्तराचा.
आहे. हा. अच्छा.
पण शंभर टक्के शंभर टक्के आम्ही त्या त्या वेळेला कागदोपत्री का त्यांच्यावर भांडलोय, रस्त्यावरती उतरून भांडलोय, बैठा आंदोलन केली आहे, त्यांच्या दरवाजा सुद्धा परवा दिवशी बसलोय.
म्हणजे तुम्ही पुराव्यानिशी बसलाय. अच्छा.
तुम्ही प्रत्येक वेळेला आम्हाला शब्द देता आणि त्यानंतर तुम्ही काय करता, त्यानंतर पुढे काम करत नाही. मग निश्चितपणे एक तर याच्यामध्ये तुम्हाला काम करायचं नाही, तुमचा प्राधान्यक्रम चुकतोय, तुमची इच्छाशक्ती नाहीये. परवा एक गोष्ट घडली की स्मृती पाटील मॅडम आल्या, म्हटलं की सहा वाजता बरोबर घंटागाड्या निघाल्या पाहिजेत, त्या जर नाही निघाल्या तर तुम्हाला दंडात्मक कारवाई करणार.
हो. बरोबर.
मला प्रशासनाला प्रश्न आहे, सहा वाजता घंटागाड्या निघाल्या नाही तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्यावर तुम्ही तुम्ही दंडात्मक कारवाई करणार.
हो.
दोन हजार बाराची ड्रेनेज योजना आहे, दोन हजार पंचवीस झालं पूर्ण केलेली नाही आहे, तुम्ही तुमच्यावरती काय दंडात्मक कारवाई करून घेणार ते मला पहिला सांगा.
नाही. आता परिस्थिती जर बघितली तर तुमच्या बोलण्यावरून असं दिसतंय, प्रशासन जो उपवासी आहे त्याला न खायला घालता जो चांगला गडगंज खाऊन आहे त्याच्यावरच खर्च करतंय, त्यालाच खायला घालतंय, अशातलाच प्रकार झाला.
शंभर टक्के
म्हणजे उपनगरामध्ये त्याची गरज आहे तिथं मात्र काय करत नाहीत आणि नको तिथं मात्र हॉटमॅक्सचा थर लावला जातोय आणि ज्याची कॉस्ट जास्त आहे, ज्याची करोडोमध्ये आहे. आज सांगली मिरज रोड सुद्धा तुम्ही बघताय किंवा जनतेतून सुद्धा प्रतिक्रिया खूप वाईट आहेत त्याबद्दल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की भोसले साहेब जे सांगतात आयुक्त साहेब, ही समस्या फार आहे. तुम्ही नवीन आहात, तुमचं आम्ही सदैव या शहरामध्ये स्वागतच करतो.
निश्चित
तुमची काम करण्याची काम करण्याची पद्धत पण चांगली आहे.
आम्ही स्वागत करतो.
आम्ही जास्त जरी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नसलो तर तुम्ही रात्री बारा बारा एक एक दीड दीड वाजेपर्यंत आयुक्त साहेब ऑफिसमध्ये काम करत बसता.
शंभर टक्के
हे हा आम्हाला अभिमान आहे की तुम्ही आम्हाला सांगलीला असले आयुक्त मिळाल. फक्त या सांगली शहरामध्ये, सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये जी पद्धत आजपर्यंत अवलंबली गेली, जी चुकीच्या पद्धतीने अवलंबली गेली, त्या बाबत आपल्याला भोसले साहेबांनी काय गोष्टी सांगितल्या त्यातल्या मी पण काही गोष्टी सांगतो की साहेब यांच्या भागामध्ये अशी अवस्था आहे, इतकी वाईट आहे, एकदा तुम्ही तिथली पाहणी केली तर लक्षात येईल.
नाही, मी विनंती केली त्यांना या
जे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडे अधिकारी आहेत साहेब, एक एक अधिकाऱ्याकडं तीन तीन चार चार प्रकारचे चार्ज दिले गेले, ज्या अधिकाऱ्यांना एक चार्ज कव्हर होत नाही, मग अडिशनल अडिशनल चार्ज दिले गेले, मग काय होणार हो या गोष्टीचं?
चार
सगळं थोडक्यात म्हणजे आंधळ दळतण कुत्रपीठ खातं असंच होणार. एकटे आयुक्त साहेब काय करणार त्याच्यावर? आयुक्त साहेब ट्वेंटी फोर आवर्स जरी काम केलं तरी होणार नाही, कारण सिस्टम खाली ढिसाळ आहे.
नाही, माझा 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 मुळात आता नवीन आयुक्त आले त्यांच्यावरती कोणताही पद्धतीचा रोष नाही.
चांगलीच आहेत,
त्यांना काम समजून घ्यायला पुरेसा कालावधी अजून मिळालेला नाही.
बरोबर,
ते काम समजून घेतील, त्यांना निश्चित लक्षात येईल की आम्ही मागतोय ते मागणी न्याय आहे, लोकांसाठीची जी मागणी आहे त्याचप्रमाणे ती गरजेची आहे.
निश्चित,
आणि याप्रती मी त्यांना दोन वेळा भेटलो, त्यांनी सकारात्मक भूमिका सुद्धा घेतली आहे. त्यांनी जवळपास निधी देतो म्हणून मला शब्द दिलाय. डीपीडीसी मधून सुद्धा ही कामं प्रस्तावित करून घेतो आणि येणाऱ्या डीपीडीसी मध्ये तुमची जास्तीत जास्त कामं त्यामध्ये असतील अशा पद्धतीचा शब्द त्यांनी मला दिलाय. आणि हे सगळं समजावून घ्यायला जवळपास फक्त एक महिना त्यांना कालावधी मिळालाय. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणाने त्यांच्याकडून चांगलं काम होईल. तुम्ही म्हणलात तसं ते दीड दीड वाजेपर्यंत तेही शहरात फिरताना मी बघितलंय. दीड वाजेपर्यंत या पावसाळी जे काही मध्यंतरी प्रसंग निर्माण झाले, कंटिन्यू सतत पाऊस पाऊस सुरू आहे, तर त्या पावसादरम्यान तेही स्वतः फील्डवरती आहेत आणि त्यामुळेच सकारात्मक भूमिका, सकारात्मक अपेक्षा वाढतात आणि कुठेतरी निश्चितच अपेक्षा वाढतात की बाबा हे आयुक्त निश्चितपणाने या गोष्टीला न्याय देतील. जुन्या आयुक्तांनी सुद्धा शब्द दिलेले होते, परंतु ते पूर्ण झालेले नाही. त्यांना त्यावेळेला बदली झाल्यानंतर ती पूर्तता करता आलेली नाही आहे असं आम्ही समजतो.
बरोबर,
परंतु या आयुक्तांनी मात्र मिळालेल्या याच्यामध्ये येणाऱ्या पावसाळ्या दृष्टिकोनातून न्याय देऊन त्या लोकांना चालायला रस्ते हा प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे, प्यायला पाणी हा प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे, दिसायला अंधारात जात असताना सुरक्षित दृष्टिकोनातून लाईट व्यवस्था हा प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे.
हा
नाहीतर शहराच्या समोर रस्त्यावर रस्ते, गरज नसताना पेविंग ब्लॉकचे फुटपाथ आणि त्याचबरोबर का उडणारे करमणुकीचे कारंजे हा शहरासमोरचा प्राधान्यक्रम.
हा हो,
अगदी निश्चित शहर चांगलं झालेलं कुणाला बघायला आवडणार नाही, तुम्हालाही आवडणार आहे सचिन भाऊ, आम्हालाही आवडणार आहे.
बरोबर बरोबर,
त्यामुळे या शहरामध्ये कारंजा होतोय, म्युझिक कारंजा होतोय, त्या ठिकाणी शहराच्या दृष्टिकोनातून पर्यटनाच्या बाबतीत भर पडते, चांगली गोष्ट आहे. परंतु हे करत असताना कमीत कमी जगण्याच्या व्यवस्था ज्या नागरिकांना त्या व्हायला पाहिजेत त्या गोष्टी करण्याला नाही आहेत.
करेक्ट. पहिल्या त्या सुविधा व्हायला पाहिजे. हा, मनोरंजनाच्या सुविधा आता महत्वाच्या नाहीये, कारण सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका ही ड वर्गात आहे आणि ड वर्गातल्या महानगरपालिकेमध्ये जनतेला लागणाऱ्या मूलभूत गरजा जर आपण पुरवू शकत नसेल तर कारंजासारख्या याच्यावर पाच पाच कोटी रुपये खर्च होणं हा एकदम चुकीचा पद्धत आहे असं तुम्हाला वाटतंय, मलाही तसंच वाटतंय.
ड वर्गात पेविंग ब्लॉकचं तर तुम्हालाही माहिती आहे,
आता मी सांगतो तुम्हाला, पेविंग ब्लॉकचा विषय काढला म्हणून साहेब, आपल्या सांगलीची जी काँग्रेस कमिटी आहे त्या काँग्रेस कमिटीपासून सिव्हिल हॉस्पिटल चौकापर्यंत जर या भागामध्ये बघितलं तर काँग्रेस कमिटी ते राम मंदिर या दोन्ही तर्फा पेविंग ब्लॉक अतिशय चांगल्या पद्धतीचे आता ऑलरेडी आहेत, तरी पण त्या ठिकाणी सुमारे अठ्ठावीस लाख रुपयाचं टेंडर झालेलं आहे.
कोणी बघू शकतं.
ते टेंडर दिलं गेलेलं आहे, अजून वर्क ऑर्डर दिलेली नाही असं समजतंय. त्याचबरोबर दुसरं त्याच टेंडर बरोबर एक टेंडर निघालं, सांगलीचा कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल या दरम्यान दोन्ही तर्फा पेव्हिंग ब्लॉक घालण्याचा घाट घातला, त्याला सुमारे सत्तेचाळीस लाखाचं टेंडर आहे. आणि साहेब त्या दोन्ही भागामध्ये हे टिंबर डेपो आणि कमर्शियल दुकान आहेत, प्रत्येकाला त्या कमर्शियल दुकानामध्ये जायला वाव पाहिजे. जर तुम्ही तिथे एक फूट दीड फूट उंचीची पेव्हिंग ब्लॉकच्या पाच फुटाची पट्टी टाकली तर काय होणार की त्याच्यामध्ये तो सत्तेचाळीस लाख रुपये पाण्यात जाणार आहे. म्हणजे थोडक्यात माझ्या भाषेत मातीत पैसा जाणार आहे. तर माझं असं मत आहे, हे दोन्ही पेव्हिंग ब्लॉकचे जे टेंडर काढलेले सत्तेचाळीस लाख आणि अठ्ठावीस लाख सुमारे, हे सुमारे जर विचार केला तर सत्तर पंच्याहत्तर लाखाचा तो विषय आहे आणि तो सत्तर पंच्याहत्तर लाखाचा पैसा हा त्या ठिकाणी घालणं म्हणजे अत्यंत चुकीच्या पद्धतीचं आहे. तर ते टेंडर मी थांबवावं असे मी आयुक्तांना पत्र देणार आहे आणि आयुक्तांना सांग सांगणार आहे की ते टेंडर कॅन्सल करा आणि तोच पैसा तुम्ही या एक्सटेन्शन एरियामध्ये वापरा, सुधारित योजने या भागामध्ये वापरणं गरजेचं आहे असं माझं मत आहे.
उपनगरात करत
आपली काय मत आहे त्याबद्दल?
आहे. निश्चितपणानं आता मी तुमच्या समोर या माझ्या प्रभागातल्या फाईली आणि घेऊन बसलोय.
हा
या प्रभागातल्या फाईल्स एस्टिमेट तयार आहेत.
हा
याच्या अनुषंगानं हे जे रस्ते आहेत, मग गंगोत्री नगरमधली फाईल आहे ती जवळपास वीस एक लाखाची फाईल आहे आणि दुसरी जी फाईल आहे ती कुंभार प्लॉट वगैरे या सगळ्या परिसरातली आहे, ती चौतीस एक लाखाची फाईल आहे.
हा हा म्हणजे दूरदर्शनच्या पाठीमागची बाजू आहे का?
दूरदर्शनच्या मागची बाजू, बरोबर, तिथलं चौतीस लाखाची फाईल आहे आणि पलीकडची गंगोत्री नगर रुक्मिणी नगरची फाईल आहे ती जवळपास वीस एक लाखाची फाईल आहे आणि जे दलदलीचे रस्ते आहेत मोहिते मळ्यातले तिथले जवळपास एक चोवीस एक लाखाची फाईल आहे.
अच्छा, कालच तिथला व्हिडिओ केला मी. हा अच्छा,
हा सगळा मिळून हिशोब जरी घातला भाऊ तरी तो सत्तर लाखाचा जातो.
हा म्हणजे एवढे दोन पेव्हिंग ब्लॉक बंद केले तर हे सगळे होऊन आयुक्त साहेब बघा तुम्ही ह्या नगरसेवकांच्याकडे सुमारे सत्तर लाखाच्या फाईल तयार आहेत की जेणेकरून नरक यातना भोगणारी जी जनता आहे ती त्यातून सुटणार आहे.
सत्तर लाखाचे पेविंग ब्लॉक आणि सत्तर लाखाचे लोकांना चालायला रस्ते. हा
आणि ज्या ठिकाणी ऑलरेडी पेव्हिंग ब्लॉक चांगले आहेत त्यालाच काढून दुसरे पेव्हिंग ब्लॉक घालायचा जो घाट घातलेला आहे तो तेवढा रद्द करा. मी हात जोडून विनंती करतो.
आम्ही आमची हात जोडून विनंती आहे साहेब, तुम्हाला एक चांगले प्रशासन प्रमुख म्हणून, संवेदनशील आयुक्त म्हणून, या सांगली महानगरपालिकेचे प्रमुख म्हणून आम्ही विनंती करतो, प्राधान्यक्रम चुकतोय साहेब, खालच्या अधिकाऱ्यांचं ब्रीफिंग चुकत असेल, आमच्या भूमिका कदाचित आम्ही त्रागा करून मांडत असू, भांडून मांडत असू, परंतु त्यामागचं आमच्या व्यथा समजून घ्या, आमचं आमचं म्हणणं समजून घ्या.
हा बघतोय आपण. हा
आम्ही भांडायला निश्चितपणाने तुमच्या बरोबरचे किंवा तुमच्या प्रशासनाबरोबरच्या कोणत्या अधिकाऱ्यासोबत आमची दुश्मनी नाही, परंतु जर आमच्या मुद्द्यावर आधारित आमच्या मुद्द्याला जर न्याय मिळणार नसेल, नागरिकांना न्याय मिळणार नसेल तर त्रागा होणार, संयम सुटणार, सुटलेल्या संयमानंतर त्याचं भांडणात रूपांतर झालेलं दिसत असताना ते तात्विक भांडण मुद्द्यावरती आधारित तेवढ्यापुरतं राहणार, परंतु त्या भांडणावरती आमचं तुम्हाला विनंती असेल की त्या भांडणामागचा उद्देश समजून घेऊन ह्या अशा सत्तर एक लाखाच्या फाईल्स आहेत आणि तशाच पद्धतीच्या आणखीन एक सत्तर एक लाखाच्या फाईल्स पुढच्या टप्प्यात तुम्ही देतो म्हटलात तर ह्याला न्याय तुम्ही द्यावा.
नाही,
हे पैसे जर तुम्ही देऊ केले तर मी साहेब तुम्हाला सांगतो, या नागरिकांच्या वतीने आणि सचिन भाऊंच्या आम्ही या हे रोज एक नवीन विषयाच्या वतीने आम्ही तुमचा जाहीर सत्कार त्या ठिकाणी घेऊ.
जाहीर जाहीर शंभर टक्के.
आणि नागरिकांच्या वतीने आभाराचा कार्यक्रम घेऊ. कारण साहेब आमच्या जगण्यासाठी आम्ही पैसे मागतोय, आम्हाला चालायला चालायला रस्ते नाहीत म्हणून पैसे मागतोय, प्यायला पाणी नाही म्हणून पैसे मागतोय, अंधारात दिसत नाही म्हणून लाईट मागायला लागलोय. या गोष्टी करा, कारण जे होणार आहेत साहेब फुटपाथ होणार आहेत, त्या गरजा एवढ्या मोठ्या शहरासमोरच्या नाहीत, ते झालं नाही म्हणून शहराचं काही फार मोठं बिघडणार नाही, परंतु आम्हाला मात्र चालायला दिलं नाही तर मात्र उद्या एखादा बळी गेला. आणि हे बळी गेलेली उदाहरणं साहेब आमच्या वॉर्डात आहेत, त्याच्याबद्दलची खंत वाटते, शोकांतिका वाटते की या ठिकाणी पाण्याच्या टँकरवरती भांडण झालं म्हणून महिला जाते, गटर तिथं शोच खड्डा आहे म्हणून त्या ठिकाणी एखादी मुलगी पडते आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू होतो.
आहेत आहेत आहेत. हो.
संजय नगरला पण एक घटना घडली की मुलगी रांगत गेली आणि त्या ठिकाणी साठलेल्या पाण्यामध्ये तिचा मृत्यू झाला. अशा पद्धतीच्या घटना या शहराला शोकांतिका आहेत, यावरती काम करणं गरजेचं आहे साहेब. निश्चितपणाने सकारात्मक बघतोय, मुद्द्यावर आधारित साहेब आमच्या या प्रशासनाबरोबरचं कायम या सगळ्या गोष्टीचं भांडण राहणार. सचिन भाऊ सुद्धा तेच माध्यम माध्यमातून बोलत असतात. आज त्यांच्या माध्यमातून आम्ही आपणास विनंती करतो की आपण जगण्याला पैसे द्यावेत साहेब, जगण्याचा प्राधान्यक्रम ठरवावा आपल्याकडून अपेक्षा आहे.
भोसले साहेब, अनेक समस्या भेडसावत्या सगळ्याच वार्डमध्ये की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधली स्ट्रीट लाईट तुमच्या नगरसेवकाच्या कालावधीमध्ये चांगली चालत होती, पण त्याचं टेंडर एकशे वीस कोटीचं समुद्रा कंपनीला दिलं गेलं आणि समुद्र कंपनीला दिल्यानंतर समुद्रा कंपनीनं हे दिवे बसवण्याचं काम केलं, ते इतक्या विचित्र पद्धतीने बसवलेत हे स्वतः आयुक्त साहेबांनी पण बघावं.
बरोबर
त्याला ना अँगल ना त्याला दिशा काही नाही, एकदम म्हणजे येड्यातले खेड खेड्यातले येड अशी जी भाषा असते ना असंच म्हणावं लागेल ह्या कंपनीने बसवलेले दिवे बघितले तर. पण दुसरी एक समस्या अशी झाली त्यांच्याकडून की त्यांनी ज्या उंच पोलवरती दिवे ऑलरेडी चालू होते ते दिवेच काढून नेले, आपण तिथे बसवलेच नाहीत.
बरोबर
गेली वर्ष झालं विदाउट दिव्याचा नुसताच खंबा तयार आहे. ही समस्या हे म्हणतो आपण विकत घेतल्या का वाटत नाही समस्या.
साहेब, इथेही मी तुम्हाला मुद्दा म्हणून बोलेन भाऊ, ही प्राधान्यक्रम चुकतोय.
हा
या कंपनीचे बिलं देण्यासाठी अधिकाऱ्यांचा आटापिटा जर बघितला तुम्ही समुद्र कंपनीचा, तर दोन उदाहरणं माझ्या समोर आहेत की या कंपनीची बिलं देण्यासाठी डिपॉझिट वरती सुद्धा कर्ज काढण्याचे प्रकार झाले, त्यांचं बिल गेलं पाहिजे.
हा हा म्हणजे त्यांचं हा
हा, पण नागरिकांना सुविधा द्यायच्या म्हणून नागरिकांना सुविधा द्यायच्या म्हणून निधीसाठी आटापिटा झाला का?
नागरिक मरणार का त्याच्यासाठी कुठलं काढणार नाही.
नाही झाला आटापिटा. हीच तर आमची खंत आहे. आणि मग याच्यासाठी त्रागा केला की आम्ही भांडतोय असं वाटतंय, ह्याच्यासाठी त्रागा केला की आम्ही आउट ऑफ वे जाऊन, आउट ऑफ लॉ जाऊन आम्ही कुठेतरी बेकायदेशीर वागतोय का? नाही, भांडण आमचं कायदेशीरच आहे. कदाचित आमचा आवाजाचं टोन बदलेल, सगळं होईल. हे एवढ्या एवढ्या आता सकाळपासून वर्ध्या टाकल्यात मी त्यांना, हे भागातल्या वर्ध्यात मी दिलेलं त्यांना, ह्या मी दिल्या समुद्राला दिलेल्या वर्ध्यात, ह्या मी दिलेल्या वर्ध्यात समुद्राला करतच नाही.
अच्छा, त्यांच्या ऑनलाईन वरती समुद्र कंपनी काम करत नाही. मी समुद्र कंपनीचे कित्येक वेळा लोकांशी चर्चा केलेली आहे, पण ते काही कारण थातूर मात्र सांगतात की आम्हाला ते फरानाच लागतो, आम्हाला ते साधा क्रेन चालतच नाही, मग ते पोल कापून द्या. अरे आपण पोल उभा केले बारा मीटरचे, त्याच्यासाठी लाखो रुपये खर्च केला आणि ह्यांना ते फराना गाडी आणायला लागते, त्याला लय खर्च येतोय म्हणून पोल म्हणून निम्म्यातनं कापून द्या. अरे काय चाललाय ह्यो प्रकार?
सर्वे करून डीपीआर तयार केला होता आणि डीपीआर मध्ये त्यावेळी माहित होतं त्यांना बारा मीटरचे पोल आहेत आणि त्यामुळे सर्वे झालेला आहे आणि त्याप्रमाणेच डीपीआर तयार आहे.
हा. हो
त्या डीपीआर वरतीच टेंडर झालेला आहे आणि त्या टेंडरला तुम्ही येताय, याचा अर्थ या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असल्यानंतर तुम्ही मान्य केल्यानंतर तुम्ही आलात.
हा मान्य आहे. मग पोल कापून द्यायचं ही चुकीचं आहे ना पद्धत.
शंभर टक्के चुकीचं आहे,
आयुक्त साहेब या सुद्धा गोष्टीकडे लक्ष घाला. मी एकदा लोक अदालतमध्ये तुमच्या समोर हा विषय मांडलेला होता. तुम्ही दोन दिवसात त्यांच्यावर मिटिंग लावणार होता, लावली की नाही मला माहिती नाही. अमर चव्हाण साहेबांनी ही गोष्ट माहिती आहे. साहेब माझं एक मत असं आहे, जर का या प्रशासनानं आपली दखल नाही घेतली तर तुम्ही आज एक लोकनियुक्त नगरसेवक होता, आज माजी नगरसेवक आहात, तरी पण तुमच्या भागातल्या लोकांची तुमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे. कारण मी व्हिडिओ काढायला जाताना तुमचं नाव घेतात लोक, काय लोक तुमच्याकडे समस्या मांडण्याचा प्रयत्न करतात ते मला सांगत असतात. तर मी तुम्हाला म्हणतो, जर प्रशासनानं आपली दखलच नाही घेतली तर आपण वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं जनतेला हाताशी धरून करून यांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करूया का?
शंभर टक्के. त्याशिवाय
करूया ना. तुम्ही जसं मागं चिखलात बसायचं एक आंदोलन केलं होतं, काल तुम्ही नगरपालिकेमध्ये ऑफिसच्या बाहेर बसायचं आंदोलन केलं, म्हणजे तुम्हाला हौस आहे म्हणून तुम्ही करत नाही, जनतेला न्याय देण्यासाठी तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रयत्न करताय.
हे आंदोलन केलं, दाद मिळत नाही म्हणून करतोय.
आणि मी पण एक जनतेला न्याय देण्यासाठी एक मी एक साधा सुद्धा समाजसेवक म्हणून काम करतोय.
सम
आपल्या समस्या ऐकतात, पण ज्या वेळेत ऐकायला पाहिजे ती वेळ गेल्यानंतर उपयोग नाही.
खरंय,
आज या पावसाळ्यामध्ये काय त्रास होतो तो त्यांनाच माहित. मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललोय की दोन दिवस या भागामध्ये अधिकाऱ्यांनी राहायला यावं, दोन दिवसात त्याची किंमत कळेल.
शंभर टक्के,
दोन दिवसात हातात चप्पल घेऊन जायचं का हातात बूट घेऊन जायचा ते त्यांना कळेल त्यावेळेला की काय अवस्था आहे.
शंभर टक्के.
तर ही अवस्था निर्माण व्हायला लागली. म्हणून मी परत एकदा आयुक्त साहेब तुम्हाला विनंती करतो.
भाऊ, तुम्ही पावसाचा विषय काढला म्हणून दोन मिनिटांमध्ये तुम्हाला थांबवतो.
हा हा
मला सांगा, नेहमीची येतो पावसाळा, दरवर्षी पावसाळा येतो का नाही?
येतो दरवर्षी.
मग दरवर्षी पावसाळा येतो तर नाले सफाईचे टेंडरला वेळ का लागला?
हो,
दुसरी गोष्ट, मुरमाचे टेंडर करायला वेळ का लागला? पण हेच जर तुम्ही बघितलं तर बाकीच्या ज्या आरसी आहेत त्या आरसी मात्र वेळोवेळी व्यवस्थित होतात.
आता नाले सफाईचं टेंडर जर बघितलं तर ह्याच्यामध्ये एवढा मोठा गोड बंगाल आहे आणि हे टेंडर इतक्या इलेव्हन आवर्सला काढतात ना, एवढ्या तातडीच्या वेळेला काढतात ना की त्याची वर्क ऑर्डर बिर्डर देतात का नाही काय माहिती नाही, इतक्या फास्ट मध्ये करतात ते ना, टेंडर लगेच उघडतात कधी.
मॅनेजच व्हावं, सगळं मॅनेजच व्हावं,
ह्या टेंडरला अजून प्रसिद्ध करण्यापूर्वी काही टेंडर फ्लॅश केलेत त्याला अजून ओपनच केलेलं नाही, पण हे मात्र एवढ्या तातडीनं.
बरोबर आहे. अर्जन्सी आहे म्हणून दाखवायचं, परंतु ते इलेव्हन्थ आवरला केल्यानंतर अर्जन्सी दिसणार, परंतु तुम्ही ही प्रोसिजर जानेवारीतच सुरू करू शकता.
परवा मी मी आयुक्त साहेबांना एक प्रश्न करतो, आयुक्त साहेब या नालेसफाईच्या टेंडरमध्ये गौड मंगाल काय असतं त्यातलं एक उदाहरण देतो. एक पोकलॅन मशीन भोसले साहेब लागलं होतं काम करायला आणि त्या पोकलॅनवाल्याकडे मी गेलो आणि त्याला विचारलं, दादा तुझ्या पोकलॅनचं ताशी काय चार्ज आहे?
हो,
तर तो म्हणलं जेसीबीचा चार्ज आता बाराशे रुपयाच्या खाली नाही, ताशी बाराशे रुपये, पोकलॅन त्याच्यापेक्षा जास्त आहे.
तर महानगरपालिकेला ते सहाशे रुपये तासानं कसं काय परवडतो? ह्याच्या मागचं गोडबंगाल काय असेल? मग नाले सफाई तीन तासाची करून जर तीस तासाचं बिल लावत असेल तर ह्याला जबाबदार कोण आहे?
आणि आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते.
करेक्ट. या बाबतीत सुद्धा साहेब तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. ज्या ज्या मशीन जिथं जिथं लागल्या त्यांनी किती लेंथ काम केलं आणि त्या लेंथला किती कालावधी लागला. जर समजा पाच तासात काम केलं असेल आणि त्या ठिकाणी पाचशे तास जर लिहिले असतील तर हा शंभर टक्के फ्रॉड आहे आणि हा फ्रॉड आम्ही वर काढणारच, यावेळेला निश्चितपणे काढणार, कारण दरवर्षी हा नाले सफाईच्या टेंडरचा फार्स केला जातो आणि तातडीने टेंडर दिलं जातं, त्याच्यामध्ये शर्ती अटी अगदी कडकपणे घातल्या जातात. ह्याच्या मागचं कारण आम्ही शोधणारच आहोत. भोसले साहेब, हा पैसा जनतेचा आहे, तो पैसा कुणाच्या तरी घशात जात असेल तर तुम्ही आम्ही काही गप बसणार नाही.
शंभर टक्के नाही बसणार.
त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीची दाद घ्यावी की नाले सफाईमध्ये पारदर्शकता ठेवा, कारण आम्ही त्याच्या मुळाशी जाणार आहोत.
नाही, केवळ नालेसफाई नाही, वेगवेगळ्या गोष्टीतच पारदर्शकता ठेवायला लागेल.
हा हा
मुरमाचं टेंडर काढत असाल तर मुरमाच्या तेवढ्या खेपा झाल्यात का, तेवढा ब्रास मुरुम त्या ठिकाणी पोहोचलाय का, लोकांच्या पर्यंत तो मुरुम गेलाय का, आणि खरं शहरी भागात मुरमाची गरज आहे का पहिला ठरवा. तुम्ही काढताना टेंडर जे काढता ते प्रभाग समिती क्रमांक दोनच्या अनुषंगाने काढता.
हो,
प्रभाग समिती क्रमांक दोन मध्ये जे विस्तारित भाग आहे तिथं मुरमाची गरज आहे आणि शहरी भागातल्या रस्त्यावरती पॅचवर्क करायच्या ऐवजी तुम्ही तिथं मुरुम टाकून खड्डे मोजवत असाल तर हा शंभर टक्के मूर्खपणा आणि फारस आहे.
फक्त विस्तारित भागात चुकीच आहे.
तर हे प्रशासन
कालच काळ्या खनीच्या रोडला काळ्या खनीच्या रोडला मुरमानट खड्डे भरले डांबरीवरचे, कालच भरले.
हा मुरमाला खड्डे भरलेत, काय गरज आहे? हा, तर तुम्हाला मुरुम कुठं पाहिजे आहे?
काय चाललंय प्रकार?
सिद्धिविनायक कॉलनीमध्ये मला सकाळी एका महिला भगिनीचा फोन आला, प्राजक्ता कुलकर्णी म्हणून आहे, रस्त्याचे फोटो पाठवले. मी आयुक्तांनी पाठवले ते फोटो, शहर अभियंत्यांनी पाठवले की यावरती आपल्याला काम करता करायला लागेल म्हणून.
हा हो
सिद्धिविनायक कॉलनी असेल, गंगोत्री नगर असेल, कुंभार प्लॉट असेल, सगळीकडचे फोटो पाठवले. मोहिते मळा असतील, भागातले जे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे आयुक्तांच्या व्हॉट्सअपवरती आहेत, शहर अभियंत्याच्या व्हॉट्सअपवरती आहेत, तत्सम संबंधित अधिकाऱ्याच्या प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवरती ते आहेत आणि शिवाय पत्रोत्तराद्वारे लेखी सुद्धा त्यांच्याकडे आहेत.
हो,
त्यामुळे आपण कुठेही थांबलेलो नाही. आपण आपली लढाई कागदोपत्री, तोंडी, आंदोलनातनं सगळीकडे चालूच आहे.
चालूच आहे.
आता फक्त वेळ आहे त्यांनी न्याय द्यायची. न्याय दिला नाही तर तुम्ही म्हटला तसं पुढच्या टप्प्यावर आंदोलन घेऊन जावं लागेल.
आम्ही सर्व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, उपायुक्तांना, परत आयुक्तांना, ह्या सगळ्यांना हात जोडून विनंती आमची माझ्या रोज एक नवीन विषयाकडून आणि माझे नगरसेवक अभिजित भोसले साहेबांच्याकडून की या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही झटतोय. यामध्ये आमचा काही स्वार्थ नाही आणि स्वार्थ असेल तर आम्हाला द्या पटवून, पण तुम्ही त्यांना सुविधा न देण्याच्या मागचा तुमचा काय स्वार्थ आहे असा आमचा प्रश्न जर विचारला तर त्याचं उत्तर तुमच्याकडे काय असेल? तर या दृष्टीने तुम्ही विचार करा. याला न्याय देण्याची व्यवस्था आम्ही करतोय. वेळ पडली तर आम्हाला नाईलाजानं वेगवेगळी उग्र आंदोलनं करावं लागतील की जेणेकरून आम्ही ऑल महाराष्ट्राचं नव्हे मंत्रिमंडळाचं सुद्धा लक्ष या सांगलीकडे लागेल अशा आंदोलनाला आम्हाला करण्यास भाग पाडू नका, अशी आम्ही विनंती या माध्यमातून आपल्याला करतोय. आणि भोसले साहेब, आणखी एक तुम्हाला मी जाता जाता दुसऱ्या व्हिडिओसाठी आजच निमंत्रण देतोय, ते म्हणजे तुम्ही सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये चाललेल्या या घरपट्टीच्या वरती खूप मोठा अभ्यास केलाय आणि तुम्ही काय व्हिडिओ सुद्धा तुम्ही व्हायरल केलेले आहेत आणि ते व्हायरल करत असताना तुम्ही प्रशासन अंगावर घेतलं आणि तुम्हाला प्रशासनामधल्या मागील आयुक्तांनी सुद्धा त्रास दिला गेला, हे सुद्धा जग जाहीर झालेलं आहे किंवा पेपरबाजी पण झालेली आहे आणि मीडियामधून सुद्धा आलेलं आहे.
बरोबर.
तर तुम्ही जो अभ्यास केलाय आणि तो अभ्यास केलेला आम्हाला सविस्तर असा माझ्या दर्शकापर्यंत, माझे दर्शक लाखो दर्शक आहेत, या लाखो दर्शकापर्यंत पोहोचवण्यासाठी या माझ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाइममध्ये तुम्हाला मी आजच निमंत्रित करतोय. मला पुढचा व्हिडिओ तुमच्या बरोबर घ्यायचा आहे, तो म्हणजे घरपट्टी.
घरपट्टीच्या विषय.
तर तुम्ही त्याची तयारी करावी अशी मी रोज एक नवीन विषयाकडे आपल्याला विनंती करतोय.
नक्की नक्की.
आणि आज तुम्ही वेळात वेळ दिलात, समाजासाठी दिलात, जनतेसाठी दिलात, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद.